नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
Chhaava film release झाली आहे, मी बघितली आणि डोळ्याचे पारणं फिटले. थिएटर हाऊसफुल होतं आणि होणारच होतं. काही सिनेमे फक्त बघायचे नसतात, ते अनुभवायचे असतात. हा सिनेमा एक कथा नाही तर एक इतिहास आहे आणि हा सिनेमा खरंच संभाजी महाराजांच्या पराक्रमाला न्याय देतो. ही कथा आहे एका महान योद्ध्याची, छत्रपती संभाजी महाराजांची, त्यांच्या शौर्याची, त्यागाची आणि त्यांच्या बलिदानाची. इतिहासाच्या पानांमधून एक उभा राहिलेला योद्धा जो कधी झुकला नाही, कधी थांबला नाही. चित्रपटात त्यांच्या आयुष्याचे विविध पैलू दाखवले. एक पराक्रमी योद्धा, एक कर्तव्यदक्ष राजा आणि एक निष्ठावान पुत्र. कथेचा प्रवास खूप सुंदर आहे, विशेषतः जेव्हा त्यांच्या युद्धनीतीचा आणि भावनिक संघर्षाचं दर्शन घडतं. काही ठिकाणी कथा थोडी संथ वाटते, पण एकूणच ती प्रेक्षकांना बांधून ठेवते. राजा छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत एकदम परफेक्ट दिसतात. त्यांच्या अभिनयात ती इंटेन्सिटी आहे जी छत्रपती संभाजी महाराजांच्या धैर्याला आणि दुःखाला न्याय देते. सपोर्टिंग कास्ट पण तितकीच दमदार आहे. अक्षय खन्ना, संतोष जुवेकर आणि विनीत सिंग सारखे टॅलेंटेड ऍक्टर तुम्हाला या मूवीमध्ये बघायला मिळतील. लक्ष्मण उतेकर यांचं दिग्दर्शन लाजवाब आहे. प्रत्येक फ्रेम भव्य आणि देखणी दिसते आणि प्रत्येक सीन म्हणजे एक बोलकं जिवंत चित्र आहे. ऍक्शन सीन खूपच रिअलिस्टिक आहेत आणि इमोशनल सीन मनाला भिडतात. AR Rahman यांचं म्युझिक या सिनेमाचं सोल आहे. बॅकग्राऊंड म्युझिक प्रत्येक सीनमध्ये जीव ओततं आणि त्या क्षणाला जिवंत करून टाकतं. खास करून क्लायमॅक्सचं म्युझिक अंगावर काटा आणणार आहे. पण हो, वादविवाद देखील आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या नृत्याचा प्रसंग, यावर खूप चर्चा झाली. माझं मत असं होतं की तो सीन महाराजांचा अपमान नाही, तर त्यांच्या मानवी भावनांचा एक पैलू होता. इतिहास समजून घेतल्याशिवाय त्यावर टीका करणं चुकीचं असतं. आपण 1% जरी छत्रपती संभाजी महाराजांसारखे झालो ना, तर तो खूप मोठा बदल असेल. या चित्रपटाने फक्त एक कथा सांगितली नाही, तर छत्रपती संभाजी महाराजांची लेगसी जिवंत ठेवली. जर हा चित्रपट हिट झाला नाही तर आपण प्रेक्षक म्हणून अपयशी ठरू, कारण आपल्या महान इतिहासावर आधारित सिनेमांना पाठिंबा दिला नाही तर अशा चित्रपटांचं भवितव्य काय? एकूणच Chhaava हा एक भावनिक आणि दमदार सिनेमा आहे. एक असा अनुभव जो प्रत्येक मराठी माणसाने घ्यायलाच हवा. तुम्ही जर हा सिनेमा बघितला असेल तर तुमचा अनुभव कसा होता कॉमेंट करून नक्की सांगा.